विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी बोधकथा. आजच्या कथेचं नाव आहे दुःखाचे मूळ. एक शिक्षिका आपल्या वर्गामध्ये शिकवताना मुलांना एक उपक्रम सांगतात की आज घरी गेल्यानंतर उद्या येताना प्रत्येकाने टोमॅटो आणायचे. किती टोमॅटो आणायचे? तुम्ही जेवढ्या लोकांचा, जेवढ्या व्यक्तींचा, जेवढ्या जणांचा तुम्ही द्वेष करता ना, तुम्हाला राग येतो, त्यांचा तुम्ही द्वेष करता, तुम्हाला ती लोक आवडत नाहीत, ती माणसं तुम्हाला आवडत नाहीत, अशा लोकांची नावं त्या टोमॅटोवरती टाकायची आणि टोमॅटो घेऊन यायची. मार्करनं टोमॅटोवरती त्या लोकांची नावं टाकायची ज्यांचा तुम्हाला द्वेष आहे. ठीक आहे म्हणले, मुलं गेले घरी. दुसऱ्या दिवशी सकाळी येताना काहींनी 2 टोमॅटो आणली, काहींनी 4 आणली, काहींनी 6 आणली, काहींनी 10 आणली, काही जणांनी 20 आणली. आणि त्या प्रत्येक टोमॅटोवरती त्यांना ज्यांचा द्वेष होता, ज्यांचा राग होता, ज्यांच्याविषयी विद्यार्थ्यांना मुलांना कडवटपणा होता, अशा लोकांची नावं टाकून त्यांनी ती टोमॅटो आणली. मॅडमने सांगितलं की आता ही जी टोमॅटो आहेत ना, ही तुम्ही आठवडाभर सोबत ठेवायची, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधायचं आणि ही पिशवी, ही टोमॅटो तुमच्यासोबत 8 दिवस, तुम्ही जिथं जाताल तिथे ही टोमॅटो तुमच्यासोबत पाहिजे. ठीक आहे, मॅडम म्हणाल्यानंतर मुलांनी होकार दिला. दिवसामागून दिवस चालले, एक दिवस गेला, 2 दिवस गेला. नंतर हळूहळू काही मुलांच्या तक्रारी येऊ लागल्या की खूप वास येतोय, खूप दुर्गंधी झाली, ज्यानं जास्त टोमॅटो आणले होते तो म्हणतोय खूप हे ओझ आहे, रोजच ओझ वागावं लागतंय हे ओझ. असं झाल्यानंतर 8 दिवस उजाडले. 8 दिवस उजाडल्यानंतर मॅडमनं मुलांना सांगितलं, विचारलं, कसं वाटलं रे तुम्हाला 8 दिवस? मुलांनी सांगितलं, मॅडम 8 दिवस खूप जड गेले हो हे, त्या टमाट्याचा दुर्गंध, त्या टमाट्याचं ओझ अगदी नकोस झालं होतं. मॅडम म्हणाल्या, का? नाही हो म्हणे, खूप दुर्गंध येत होते त्या टोमॅटोचा, ते नेहमी सोबत, नेहमी सोबत, नेहमी सोबत, खूप वैतागलो होतो आम्ही. मग मॅडमनं त्यांना सांगितलं, बाळांनो, आपल्या मनाचं पण असंच आहे. आपण ज्या ज्या लोकांचा द्वेष करतो, ज्या ज्या लोकांचा आपल्याला राग येतो, तो आपण जिथल्या तिथं सोडून देत नाही.
ती गोष्ट, त्यांनी आपल्याला दिलेला त्रास तो आपण ज्या त्यावेळी जिथं तिथं सोडून दिला पाहिजे. त्याला आपण सोबत वागवत बसायचं नाही, मनामध्ये ठेवायचं नाही, हृदयामध्ये ठेवायचं नाही. आणि असं जर तुम्ही त्यांचा असणारा राग, त्यांचा असणारा द्वेष, त्यांचा असणारा कडवटपणा जर तुम्ही सोबत वागवला ना, तर तुमचं अंतःकरण हे जड होऊन जाईल. तुम्ही जीवनामध्ये कधीही प्रसन्न राहणार नाही. याच्यामधून हाच बोध घ्यायचा आहे. अरे, अंतःकरण ही एक सुंदर बाग आहे. त्यातला द्वेष, कडवटपणा, या द्वेष आणि कडवटपणाचं जे तण आहे ना, हे काढून टाकायचं आणि या अंतःकरणाच्या बागेची नियमित आपण मशागत करा. तुम्हाला ज्यांनी क्रोध दिलाय ना, त्यांना क्षमा करा. त्याच्यामुळं काय होईल? नवीन चांगल्या गोष्टी साठवण्यासाठी तुमच्या अंतःकरणामध्ये जागा तयार होईल ना, आणि तुमचं जगणं सुंदर होईल. अरे मित्रांनो, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळ्याच गोष्टी जर आपण धरून ठेवल्या ना की पसारा होतो, गोष्टीचाही आणि आयुष्याचाही. धन्यवाद.